नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यामध्ये जर तुम्ही नोंदणीकृत असाल तर आता इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारमध्ये कसं नोंदणीकृत असणार आहात हे तुम्हाला पण सांगणार आहे. त्याची वेबसाईट पण दाखवणार आहे आणि तिथे नोंदणी तुम्ही कशा प्रकारे करू शकता. आता भरपूर जण नोंदणीकृत आहेत किंवा ती नोंदणी करायचं बघतायत, तर ते कशासाठी बघताय की मेन आहे जे भांड्याचा संच, भांड्याचा संच एक भेटतो आपल्याला, नंतर सेफ्टी किट एक आपल्याला त्यासोबत भेटते. परत मित्रांनो, या योजनेचा असा भरपूर असा फायदा आहे की मुलाच्या शिक्षणासाठी जे असेल शिष्यवृत्ती असेल किंवा जे तुमच्या दवाखान्यामध्ये लागणारा खर्च आहे, खर्चाची ती पूर्तता कर, करणारा एक आहे. अशा भरपूर योजना आहेत, लाभदारी योजना आहेत, घरकुल योजना आहे यामध्ये. आणि मित्रांनो, यामध्ये जर एखाद्याला काम करताना, एखाद्या बांधकाम कामगाराला काम करताना काही अपंगत्व आलं तर तरी सुद्धा त्यांना पैसे मिळणार आहेत, अनुदान मिळणार आहे, किंवा एखाद्याचा मृत्यू झाला तरी सुद्धा त्यांना पैसे वितरित करणार आहेत. अशी ही योजना आहे, अतिशय महत्वाची योजना आहे. तर या योजनेमध्ये आता भरपूर जण काय समजतात महत्वाचं की भांड्याचा संच. आता मी मागच्या वेळेस व्हिडिओ टाकला होता की नवीन नोंदणी कधी करायची, कशी करायची, किंवा आता बंद झाली होती मागं तर ती कशा प्रकारे आता चालू होणार आहे. तर त्याच्या खाली जास्त कमेंट होत्या की आमची नोंदणी झालेली आहे किंवा आम्हाला नोंदणी करायची आहे भांड्याच्या संचासाठी. तर भांड्याचा संच कसा मिळवायचा, कुठून मिळवायचा, आमची नोंदणी जर ऍक्टिव्ह असेल तर. आता मित्रांनो, नोंदणी तुम्हाला करण्यासाठी काय करावं लागणार आहे, पहिल्यांदा असं समजून चला की माझ्या व्हिडिओवर आता नवीन आलेले आहेत आणि इथं मी मोफत संच टाकला होता आपल्या थंबनेलवर, आता तुम्ही हे बघून या व्हिडिओमध्ये आला असाल. तर आता तुम्हाला भांड्याचा संच पाहिजे असेल तर तुम्हाला अगोदर नोंदणी करावा करायला लागणार आहे. ज्यांनी केली त्यांनी चांगलं झालं, परंतु आता नोंदणी करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, पहिल्यांदा इथं स्वतः नोंदणी आपण करू शकणार करू शकत होतो, परंतु आता आपल्याला जे आहे तालुक्याच्या ठिकाणी जाऊन आपल्याला आपली नोंदणी करून घ्यायची. नवीन नोंदणी असेल तर, रिन्यू असेल तरी आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जायचं आहे. या नोंदणी करण्यासाठी आता आपल्याला काय लागणार आहे, डॉक्युमेंट आधार कार्ड लागणार आहे, दोन फोटो लागणार आहेत मित्रांनो, आणि एक नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र. आणि मित्रांनो, हे जर गुत्तेदाराचं असेल तर तुम्हाला त्याचा जे आहे लायसन आपल्याला सोबत जोडावे लागणार आहे आणि नोंदणी करून घ्यायची आहे. नोंदणी झाल्यानंतर आपली एक महिना ते दोन महिन्यापर्यंत आपली जे आहे प्रोफाईल ऍक्टिव्ह होऊन जाईल. ऍक्टिव्ह झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे आहे भांडे किंवा पेटी हे आपल्याला मिळू शकतात. तर आता ज्याचे ऍक्टिव्ह झालेले आहे की नाही ऍक्टिव्ह झालेले आहे ते कसं बघायचं, तर तुम्हाला एका वेबसाईटवर जायचंय, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. तर तर मित्रांनो, मी इथं कॅम्प्युटरच्या स्क्रीनवर दाखवत आहे, परंतु तुम्ही मोबाईलच्या स्क्रीनवर पण हे बघू शकता. तर मी इथं क्रोम ब्राउझर ओपन करतो आणि इथं इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ सर्च करतो आणि हे सर्च केल्यानंतर आपले पहिल्याच वेबसाईटवर क्लिक करायचं आहे किंवा मी डायरेक्ट या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवर येऊ शकता. आता इथं पाहू शकता जे आहे बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा या ऑप्शनवर क्लिक करायचं, इतर कुठेही क्लिक करायचं नाही, आपल्याला फक्त चेक करायचं आहे. तर यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. जो कोणता तुम्ही नोंदणी करताना मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर इथं टाकून घ्यायचा आहे आणि आधार नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. तर मी तो फॉर्म यावर क्लिक करायचंय. यावर क्लिक केल्यानंतर एक ओटीपी जाणार आहे, जो कोणता आपण मोबाईल नंबर इथं टाकलेला आहे तर त्या नंबरवर सहा अंकी ओटीपी जाईल, तो ओटीपी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं ओटीपी टाकून घेतो. ओटीपी इथं आलेला आहे. ओटीपी टाकल्यानंतर व्हॅलिडेट ओटीपी या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता आपल्या पुढे प्रोफाईल ओपन झाली. बाकीचं मी इथं काही सांगणार नाही तुम्हाला, फक्त तुम्हाला प्रोफाईल ऍक्टिव्ह आहे का डिॲक्टिव्ह आहे आपल्याला कसं बघायचं तर पाहू शकता इथं ऍक्टिव्ह दाखवत आहे आणि रजिस्ट्रेशन स्टेटस पण ऍक्टिव्ह पाहिजे. दोन्ही ऍक्सेप्ट आणि ऍक्टिव्ह हे असेल तरच तुम्हाला इथं भांड्याचा संच किंवा इतर योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकणार आहात. जर इथं रिजेक्ट असेल तर तुम्हाला ते बरोबर करून घ्यायचे एजंटद्वारे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे आपण प्रोफाईल लॉग इन करून चेक करू शकता. तर ऍक्टिव्ह असेल तर तुम्हाला जे आहे भांड्याचा संच मिळू शकतो. आता हे भांड्याचा संच कसं मिळवायचा, ऍक्टिव्ह जर प्रोफाईल तुमची असली तर आता हे भांड्याचा संच कसा मिळवायचा, तर मित्रांनो भांड्याचा संच मिळवण्यासाठी जे आहे दोन प्रोसेस आहेत. एक तुम्ही ऑफिसवर जाऊन तिथं अर्ज भरू शकता. अर्ज भरल्यानंतर तुम्हाला तिथं बारीला लागून जे आहे भांड्याचा संच वितरित जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला तिथं घ्यावा लागतो. परंतु आता दुसरी प्रोसेस आहे ती सांगता येत नाही, परंतु मी सांगतो. तर मित्रांनो हे दुसरी प्रोसेस जी आहे आपल्याला थोडेफार पैसे खर्च करून आपल्या एखादा एजंट या याद्वारे भरपूर एजंट एजंट आहेत की तुम्हाला लवकरात लवकर किट तुमच्या घर पोहोचती करतात, तर त्यासाठी तुम्हाला काही पैसे द्यावे लागत असतात मित्रांनो. कारण आमच्या इकडे पण ते चालू आहे. तुम्हाला जर तिथं ऑफिसवर गैरसोय होत असल्यामुळे जे आहे थोडेसे आपण पैसे खर्च केल्यानंतर आपल्या घरपोच जे आहे सेफ्टी किट मिळून जाते किंवा आपलं जे भांड्याचे किट आहे, भांड्याचा संच आहे मिळून जाते. आता भांड्याचा संच तुम्हाला अशा प्रकारे मिळू शकतो. आणि मित्रांनो तुम्ही कमेंट करू नका की तुम्ही देता का, असे भरपूर जण कमेंट करतायत, परंतु मित्रांनो आपापल्या जिल्ह्यामध्ये काही आपापल्या तालुक्यामध्ये भरपूर एजंट आहेत, तुम्ही त्यांना भेटू शकता. आणि तुम्हाला एक महत्वाचा ऑप्शन आहे की त्यांनी सेफ्टी किट किंवा भांड्याचा संच घरपोच केल्याशिवाय तुम्ही त्यांना रुपयाही द्यायचा नाहीये, एक रुपयाही त्यांना द्यायचा नाही. कारण अगोदर पैसे दिले तर तुमची सेफ्टी किट बी नाही आणि भांड्याचा संच बी मिळू शकणार नाही. त्याकरता तुम्हाला अगोदर पैसे द्यायचे नाही. जेव्हा तुमच्या घरी भांड्याचा संच किंवा सेफ्टी किट मिळेल तेव्हाच तुम्हाला त्यांना पैसे द्यायचे आहे. तर मित्रांनो, आता या वस्तूमध्ये काय काय येणार आहे तुम्हाला भांड्याच्या संचामध्ये पाहू शकता. इथं गृहोपयोगी संचातील वस्तू आहेत. तुम्हाला एकूण इथं तीस वस्तू तीस नग मिळणार आहेत आणि सतरा वस्तू इथं मिळणार आहेत. तर पहिल्यांदा एक ताट भेटणार आहे, चार ताट ताट आपल्याला भेटणार आहेत, वाट्या भेटणार आहेत आठ, पाण्याचे ग्लास चार, पातेले झाकणासह एक, पातेले झाकणासह एक, पातेले झाकणासह एक, असे तीन पातेल्याचे झाकणासह भेटणार आहेत आपल्याला पातेले. परत मोठा चमचा भात वा वाटपाकरिता एक आहे, मोठा चमचा वरण वाटपाकरिता एक आहे, पाण्याचा जग दोन लिटरचा एक आहे, मसाला डब्बा एक आहे, डब्बा झाकणासह चौदा इंच एक आहे, डब्बा झाकणासह सोळा इंच एक आहे, डब्बा झाकणासह अठरा इंच एक आहे, परात एक मोठी आहे, प्रेशर कुकर पाच लिटर जे आहे स्टीलचा आहे एक, कढई स्टीलची आहे एक, स्टीलची टाकी मोठी झाकणासह वगराळासह एक आहे आणि अशा एकूण तीस नग आहेत आणि सतरा वस्तू आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला जे आहे गृहोपयोगी वस्तू आपल्याला मोफत मध्ये भेटणार आहेत. ह्या पीडीएफ ची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, तुम्ही तो डाउनलोड करून व्यवस्थितरित्या बघू शकता की काय काय यामध्ये वस्तू आहेत. आता जे आहे सेफ्टी किट मध्ये तुम्हाला मी असं डायरेक्टली सांगून टाकतो. सेफ्टी किट जर तुम्हाला भेटली असेल तर त्यामध्ये तुम्हाला एक चटई भेटते, चटई भेटल्यानंतर एक मच्छरदाणी भेटते, परत एक टोपी भेटते आपल्याला, टोपी सेफ्टी टोपी असते एक, परत एक सेफ्टी जॅकेट एक भेटतं आपल्याला, एक सेफ्टी बेल्ट एक भेटतो आणि मित्रांनो एक टॉर्च पण आपल्याला भेटते. टॉर्च भेटल्यानंतर मित्रांनो तुम्हाला हँड ग्लोव्ह एक त्यामध्ये मिळतात. तर ज्यामध्ये आपल्याला एक बूट एक भेटतात, सेफ्टी बूट एक भेटतात आणि एक टिफिनचा डब्बा एक भेटतो आपल्याला त्यासोबत. अशा वस्तू तुम्हाला त्या पेटीमध्ये मिळून जातात, महत्वाच्या वस्तू अशा प्रकारे मिळून जातात. तर मित्रांनो, ही पण पेटी तुम्ही एक तर ऑफिसवर जाऊन लाईनी लागून घेऊ शकता किंवा एखाद्या एजंटद्वारे तुम्ही त्यांना जेव्हा वितरित होईल तेव्हा पैसे थोडेफार पैसे देऊन तुम्ही अशा प्रकारे सेफ्टी किट मिळू शकता. तर मित्रांनो, आता सध्या चालू नाहीये, जेव्हा चालू होईल तेव्हा आपल्या चॅनलवर लाईव्ह व्हिडिओ येईल, जेव्हा चालू होईल तेव्हा वाटप होईल तेव्हा तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलवर येऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सेफ्टी किट आणि भांड्याचा संच मिळवू शकता. आणि आपल्याला नवीन नोंदणी करायची असेल तर तुम्हाला त्याचे त्याच्यासाठी पण मी तुम्हाला सांगण्यात सांगितलेलं आहे. आणि नवीन नोंदणीविषयी सविस्तर माहिती घ्यायची असेल तर I button मध्ये लिंक दिली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी जास्त कमेंट करून विचारते त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.